आता होणार सामना दणदणीत, जोरात, खणखणीत. वा, बघू काय होतं ते. आणि पहिल्या तुंडीला पकड, बिबगव्हाणला एक पॉइंट. पुन्हा bibgavhan संघाची चढाई आणि किती पॉइंट आहेत की दोन पॉइंट, दोन पॉइंट bibgavhan. चार नंबरचा खेळाडू karhaledigras संघाचा चढाई करणारा bibgavhan संघावर. आता सामना जोरात चालू आहे, टफ आहे, दोन्हीकडे वजन सारखंच आहे, बिगर वजनाचं माप चालू आहे. bibgavhan संघाचा खेळाडू वीस नंबरचा चढाई करून गेले तो karhaledigras संघावर पॉईंट काढण्याच्या प्रयत्नात आणि दोन पॉईंट. याच्यानंतर होणारा सामना पवित्रे पवित्रेश्वर संघ पोत्रा, शिवाजी क्रीडा मंडळ वाखारी. पवित्रेश्वर संघ पोत्रा, शिवाजी क्रीडा मंडळ वाखारी या चालू सामन्यामध्ये नंतर होणारा सामना. वा वा वा, छान पकड केलेली आहे. आणि वाखारी यानंतर होणारा सामना पोत्रा आणि वाखारी यानंतर होणारा सामना अतिशय जोरदार सामना, अडीनटी सामना. नाही. आणि bibgavhan संघाचा वीस नंबरचा खेळाडू चढाई करून गेलाय तो Karhaledigras संघावर पॉइंट करण्याच्या प्रयत्नात आणि आपल्या घरात वापस. आठ नंबरचा खेळाडू karhaledigras संघाचा दोन पॉइंट.
एक दोन तीन हा सेकंड आहे. सिक्वेन्स आठ नंबर, एक नंबर.
तीन तीन बसा बिबगव्हाणला तीन पॉइंट.
तीन पॉईंट द्या.
चार नंबरचा खेळाडू bibgavhan संघाचा
सात पाच सात मध्ये एकदा लोट मध्ये कव्हर
चढाई करून आलाय तो
सात पाच सात मध्ये मॅच मध्ये एकदा लोट नो क्रॉसच लावा लागला.
karhaledigras संघावर आणि
टाइमपास होतो.
आपल्या घरात
थर्ड रेड नाही का नाही हे बराबर
वापस. तेरा नंबरचा खेळाडू चढाई करून आला bibgavhan संघावर. अतिशय जोरदार सामना, रंगतदार सामना. वारे वा. आणि तीन बसा तीन. डिग्रस पाच, bibgavhan बारा. पाच बारा, bibgavhan बारा, डिग्रस पाच. सामन्यात काही होऊ शकते. तीन पॉइंट bibgavhan, तीन पॉइंट. वारे वा, छान पकड झालेली आहे. आणखीन एक पॉइंट भेटला bibgavhan संघाला.
वीस नंबरचा खेळाडू
ए भैया मागा हात
चढाई करून येतो दिग्रसच्या संघावर. बघू आपल्या संघाचे काय करतात पॉईंट काढण्याच्या प्रयत्नात. त्यानंतर पोत्रा आणि वाखारी. यानंतर होणारा सामना पोत्रा आणि वाखारी. दोन्ही संघाला सूचना, सामना संपल्याच्या आत एका मिनिटाच्या आत ग्राउंडमध्ये हजर राहायचं आणि संघ बाद करण्यात येईल.
बोनस पॉइंट
दोन पॉईंट.
ते ते चल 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 रेड. आता तर पलीकडे आहे, शेवटी मंगेश आहे. मंगेश सगळ्यात शेवटी.
पुन्हा bibgavhan संघाची चढाई दिग्रसच्या संघावर आणि असंच व्हायलंय.
दोघं जण टू पॉईंट द्या. त्याला मारलाय, त्याला मारलाय, टू पॉईंट द्या.
दोन पॉईंट.
ए वेट वेट वेट
पुन्हा डिग्रस संघाची चढाई bibgavhan संघावर. बघू आपल्या संघाचे काय करतात. अतिशय जोरदार धडपड करून पॉईंट काढण्याच्या प्रयत्नात.
A A captain control your team.
पुन्हा बिबगव्हाणच्या संघाची चढाई दिग्रसच्या संघावर. बघू आता काय होते शेवटपर्यंत. अतिशय जोरदार सामना होत आहे.
Last ten second. Nine eight seven.
याच्यानंतर पोत्रा आणि वाखारी तयार राहायचं.
त्यांना दोन ये ना एक.
बिबगव्हाण
लास्टचे पाच मिनिट सांगले का?
Last five minute.
शेवटचे पाच मिनिट राहिले. बिबगव्हाणचे पंचवीस चोवीस, बिबगव्हाण चोवीस, डिग्रस नऊ, चोवीस नऊ, चोवीस नऊ. आता झाले पंचवीस नऊ, पंचवीस नऊ झाले. सामन्याचे काही मिनिट बाकी राहिले आहेत. यानंतर होणारा सामना पोत्रा आणि दोन पॉइंट. पोत्रा आणि वाखारी आपण तयार राहा. सध्या तरी बिबगव्हाणचं पारड जड आहे. आमचे कुस्तीचे अंपायर नुसते गलावर हात देऊन पाहिलेत.
Ten second. Nine, eight.
आता डोसक्याला हात लावलेत.
Bonus point Digras.
Bonus bonus देईल.
Single point द्या, सिंगल पॉइंट. रेडर बाग.
एक पॉइंट बिबगव्हाण.
लास्ट तीन.
शेवटचे चार मिनिट, तीन तीन शेवटचे तीन मिनिट राहिले.
तीन तीन.
तीन मिनिट. एक पॉइंट बिबगव्हाण,
सिंगल पॉइंट द्या.
एक पॉइंट डिग्रस. तीस अकरा, तीस अकरा, आणखीन एक, एकतीस अकरा. आमचा कोरर परीक्षण शेवटचा एक मिनिट. बिबगव्हाण संघ विजयाच्या दिशेने जात आहे. चला पोत्रा आणि वाखारी आणि बाहेर.
Digras alone one two three point.